संगमेश्वर तालुक्यातील वांद्री सप्तलिंगी पुलावरून रिक्षा कोसळून झालेल्या अपघातात चालकाचा मृत्यू झाला, तर रिक्षामधील अन्य तीन जण गंभीर जखमी झाले. तीस ते पस्तीस फुटावरून खाली कोसळल्याने रिक्षाचा चक्काचूर झाला. हा अपघात रविवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडला. परशुराम शिवराम पाताडे वय पस्तीस, राहणार कुणबीवाडी, वांद्री, संगमेश्वर असं मृताचं नाव आहे. गावात रिक्षा चालक म्हणून परिचित असणाऱ्या पाताडे यांच्या मृत्यूनं वांद्री गावावर शोककळा पसरली आहे. वैभव खर्डे, दिगंबर सनगरे आणि अविनाश खापरे राहणार वांद्री, तालुका संगमेश्वर हे या अपघातामध्ये जखमी झालेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार परशुराम पाताडे यांच्या रिक्षातून वैभव, दिगंबर आणि अविनाश हे बारा मे रोजी दुपारी आंघोळीसाठी बाव नदीत गेले होते. आंघोळ आटपून सायंकाळी सर्वजण रिक्षा एम एच शून्य आठ ए क्यू अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस मधून घरी येण्यासाठी निघाले. साडेपाचच्या सुमारास रिक्षा सप्तलिंगी पुलावर आली असता चालक पाताडे याचा रिक्षावरून ताबा सुटला. यामुळे रिक्षा पुलावरून तीस ते पस्तीस फूट खाली कोसळली. या अपघातात रिक्षाचा पुरता चक्काचूर झाला, तसंच चालक पाताडे याचा मृत्यू झाला. रिक्षा पुलावर खाली कोसळल्याने मोठा आवाज झाल्याने स्थानिक रहिवाशांनी घटनास्थळी धाव घेतली. कोसळलेल्या रिक्षाची स्थिती पाहून अनेकांच्या काळजात धस्स झालं. यामध्ये चौघांनाही तातडीनं उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पाताडे याला तपासून मृत घोषित केलं. Prahar digital news bureau, Sangameshwar.